जय महाराष्ट्र. मातोश्रीवन अखेर 40 स्टार प्रचारक नेत्यांची यादी जाहीर. उद्धव ठाकरे यांनी व्यक्तिगत नावं लक्षात घेऊन या नवीन आमदारांना, खासदारांना आणि नेत्यांना संधी दिल्याने आता ठाकरेंच्या महत्त्वाच्या या संघटनेत नवीन नेत्यांची आणि निष्ठावंत नेत्यांची भरती झालेली आहे. नेमकी ती यादी 40 स्टार प्रचारकांची आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी बघा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं ती यादी कोणती आहे, कोणाकोणाची नावं त्या यादीत आहेत, ओमराजे निंबाळकर यांच्यासहित अजून कोणाला यामध्ये स्थान दिलेलं आहे. तर बघूया. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराची कंबर कसली आहे. त्यातच राज्य निवडणूक आयोगाने पक्षांच्या मागणीला प्रतिसाद देत प्रमुख प्रचारकांच्या मर्यादेतील संख्या 20वरून 40 करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर पक्षांनी आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. मातोश्रीवन शिवसेना उद्धव ठाकरे यांनी 40 प्रमुख नेत्यांची यादी घोषित केली आहे. ती यादी आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य राजकीय पक्ष नोंदणी विनियमन आणि निवडणूक चिन्ह आरक्षण व वाटप आदेश 2025मधील परिच्छेद 26नुसार प्रत्येक राजकीय पक्षाला प्रमुख प्रचारकांची यादी सादर करावी लागते. या पार्श्वभूमीवर आता आयोगाने प्रचारकांची संख्या वाढवण्यास मान्यता दिली आहे. ती यादी आपण बघूया. त्यामध्ये पहिलं नाव आहे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यानंतर दुसरं नाव आहे आदित्य ठाकरे. त्यानंतर तिसरं नाव आहे सुभाष देसाई. त्यानंतर तोफखाना प्रमुख संजय राऊत. त्यानंतर अनंत गीते, चंद्रकांत खैरे, अरविंद सावंत, भास्करराव जाधव, खासदार अनिल देसाई, माजी खासदार विनायक राऊत, नेते अनिल परब, माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे, सुनील प्रभू आमदार, आदेश बांदेकर आमदार, वरुण सरदेसाई युवा नेते, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दादा दानवे, माजी आमदार रवींद्र मिर्लेकर, विशाखा राऊत, स्टार प्रचारक नितीन बानगुडे पाटील, राजकुमार बाफना, प्रियांका चतुर्वेदी, सचिन अहिर, आमदार मनोज जामसुतकर, उपनेत्या सुषमा अंधारे, संजय उर्फ बंडू जाधव खासदार, माजी महापौर किशोरी पेडणेकर, ज्योती ठाकरे, शीतल शेठ देवरुखकर, जान्हवी सावंत, उपनेते शरद कोळी, राज्यातील लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार सुनील शिंदे, माजी आमदार वैभव नाईक, आमदार नितीन देशमुख, आनंद दुबे, उपनेते किरण माने, अशोक तिवारी, युवा नेत्या प्रियंका जोशी, सचिन साठे, लक्ष्मण वाडले. या यादीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अनुभवी मंत्री आणि खासदार, आमदार आणि लोकप्रिय चेहरे यांचा समावेश आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे पक्षांना आता प्रचार मोहिमेत अधिक ताकदीने उतरता येणार आहे. तज्ज्ञांच्या मते प्रचारकांची संख्या वाढल्याने ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत पक्षाचा संदेश पोहोचवणं अधिक सुलभ होणार आहे आणि त्यामुळेच 20वरून 40 प्रचारकांची यादी आज ठाकरेंनी प्रकाशित केली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या यादीतून अजून कोणाला यामध्ये स्थान दिलं पाहिजे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया आणि ते कमेंटमध्ये नाव नक्की लिहा आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी ठाकरे समर्थक शिवसेना UBT जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.